स्वागत आहे आवड निवड किचनमध्ये. आज मी बनवणार आहे मऊ लुसलुशीत असा उपमा. हा उपमा खूप झटपट होणार आहे आणि थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर उपमा बनवण्यासाठी मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये घातला एक वाटी रवा. तर हा रवा आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे, जास्त डार्क भाजून घ्यायचा नाही. मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा. उपम्यासाठी आपल्याला जास्त ब्राऊन रवा भाजायचा नाही, त्यामुळे मंद आचेवर भाजला तर रव्याचा रंग बदलणार नाही आणि रवासुद्धा छान खमंग भाजला जातो. उपमा बनवण्यासाठी तुम्ही जाड बारीक रवा कोणताही वापरू शकता आपल्या आवडीनुसार. तर मी इथे बारीक रवाच घेतलेला आहे, कारण की माझ्याकडे आज बारीक रवा होता. आणि रवा इथे छान भाजून झालेला आहे. आता रवा काढून घेऊ. भाजलेला रवा काढून घेतला. आता याच कढईमध्ये मी शेंगदाणे भाजत आहे. तर शेंगदाणे भाजतानाही मंद आचेवर भाजून घ्यावे, जेणेकरून शेंगदाणे छान कुरकुरीत भाजले जातात. उपमा बनवण्यासाठी मी इथे भाजून घेतलेले अख्खे शेंगदाणे वापरणार आहे. जर तुम्हाला आवडत नसतील तर शेंगदाण्याचा जाडसर कूट करून घ्यावा. शेंगदाणे छान खमंग भाजून झाले, त्यामुळे मी शेंगदाणे काढून घेतले आणि आता कढईमध्ये उपम्याच्या फोडणीसाठी घातलं तेल. तेल छान गरम झाल्यानंतर तेलामध्ये घालायची एक चमचाभर मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर त्यामध्ये घालायचा कढीपत्ता. त्यानंतर घालायचा बारीक चिरलेला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा. जास्त ब्राऊन होईपर्यंतही परतायचा नाही, थोडासा ट्रान्सपरंट झाला पाहिजे अशा पद्धतीचा परतून घ्यायचा. त्यानंतर घालायची बारीक कट केलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर घालायचा बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालायचे भाजून घेतलेले शेंगदाणे. शेंगदाणे अगोदरच खमंग भाजून घेतलेले आहेत, तर शेंगदाणे थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मी इथे फोडणीमध्येच कोथिंबीर घालत आहे, कारण की उपम्याला छान चव येते आणि आपल्याला हवी असेल तर वरून पण आपण टाकू शकतो कोथिंबीर. तर कोथिंबीरसुद्धा छान परतून झालेली आहे. आता यामध्ये घालायची आहे एक चमचाभर हळद. हळद जास्तही घालायची नाही, एकच छोटासा चमचा हळद घातलेली आहे मी. तर छान परतून घ्यायची. हळद फोडणीमध्ये परतून घेतल्यामुळे उग्र वास येत नाही. तर उपम्यासाठी छान खमंग फोडणी तयार झालेली आहे. आता यामध्ये घालायचं पाणी. तर पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, तर त्यासाठी मी तीन वाटी पाणी घेत आहे. तर हे प्रमाण बरोबर आहे पाण्याचं, त्यामुळे उपमा जास्त चिकटही होत नाही आणि जास्त कोरडाही होत नाही, छान मऊ लुसलुशीत होतो. आता यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर कढईवर झाकण ठेवायचं आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. आता इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायचा रवा. तर रवा घालताना गॅसची फ्लेम कमी करायची, कारण रवा घालताना तो हातावर उडण्याची शक्यता असते. कढईमध्ये एकदम सर्वच रवा टाकायचा नाही, तर अशा पद्धतीने थोडं थोडं करून रवा सोडायचा. यामुळे रव्याच्या जास्त प्रमाणात गुठळ्या होत नाहीत. जर एकदम टाकला तर खूप जास्त गुठळ्या होतात आणि मग त्या लवकर निघत नाहीत. आणि रवा बघा पटकन घट्ट होत आहे, त्यामुळे एका हाताने रवा थोडं थोडं करून सोडायचा आणि दुसऱ्या हाताने चमच्याच्या साहाय्याने किंवा उलथणीच्या साहाय्याने पटपट रवा हलवून घ्यायचा. तर इथे बघा रवा पटकन घट्ट झालेला आहे, पण रवा अजून शिजलेला नाही.
त्यामुळे गॅसची फ्लेम आता कमी करायची आणि कमी गॅसवर रवा हलवून घ्यायचा व्यवस्थित आणि जे काही गुठळ्या वगैरे राहिलेल्या असतील त्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या. रवा व्यवस्थित हलवून झाल्यानंतर आता यामध्ये घालायची आहे साखर. तर मी इथे एक चमचाभर साखर घातली, यामुळे उपम्याला खूपच छान चव येते. आणि आता साखर घातल्यानंतर रवा पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि झाकण ठेवून एक ते दीड मिनिट कमी गॅसवर उपमा वाफवून घ्यायचा. त्यानंतर गॅस बंद करायचा. उपमा छान तयार झाला आणि आता इथे मी प्लेट सर्व करत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही उपमा किती छान मऊ लुसलुशीत झालेला आहे. उपम्याला गार्निश करण्यासाठी तुम्ही इथे कोथिंबीर घालू शकता बारीक चिरलेली किंवा बारीक शेवसुद्धा घालू शकता. तसेच मीही इथे उपम्याला गार्निश करण्यासाठी घालत आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि त्यानंतर घालणार आहे बारीक शेव. आणि तुम्हाला आवडत असेल तर चवीनुसार इथे लिंबू घालू शकता, लिंबाचा रस घालू शकता. तर मी लिंबू घ्यायला गेले फ्रीजमध्ये तर लिंबू नव्हतं आणि लिंबाच्या ऐवजी मला डाळिंब भेटलं फ्रीजमध्ये, तर मी इथे डाळिंबाचे दाणे घालणार आहे. आणि डाळिंबाचे दाणे मी टाकून पाहिले अगोदर, खाऊन बघितला एक घास, खूप छान लागले. त्यामुळे मला असं वाटलं की आता डाळिंबाचे दाणे यावरती घालावे, खूप छान लागतात. आणि किती सुंदर दिसतंय बघा उपमा. आणि एकदा तुम्ही नक्की करून पहा. आणि असे लिंबू नसेल तर डाळिंबाचे दाणे टाकून पहा आणि असेल तरीही डाळिंबाचे दाणे टाकून पहा, खूप छान लागतो असा उपमा. कोणताही नाश्ता पौष्टिक असेल तरीही आकर्षक असावा, त्यामुळे मुलं आवडीने खातात आणि मुलंच काय सर्वजण आवडीने खातात. त्यामुळे कोणताही पदार्थ केला तर आकर्षक दिसण्यासाठी थोडं तरी डेकोरेट करावं, त्यामुळे आपल्यालाही प्लेट सर्व करायला छान वाटते. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्हाला पाहायला मिळतील असे छान छान रेसिपी. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत आवड निवड किचनमध्ये. धन्यवाद.